जिल्हाधिकारी कार्यालय धुळे व जिल्हा परिषदेच्या संयुक्त विद्यमाने राज्य राखीव पोलीस दलाच्या मैदानावर तीन दिवसीय वीरांगना प्रशिक्षण वर्गाचे उद्घाटन रविवारी करण्यात आले. विद्यार्थिनींना संकट समयी स्वतःचे संरक्षण करता यावे म्हणून प्रशिक्षण आवश्यक आहे. यासाठी जिल्हा प्रशासनाने वीरांगना प्रशिक्षणाचा उपक्रम हाती घेतला. या उपक्रमातून विद्यार्थिनी स्वसंरक्षणात आत्मनिर्भर होतील, असा विश्वास जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांनी व्यक्त केला. मुख्य प्रशिक्षक शिफूजी शौर्य भारद्वाज यांच्यामार्फत जवळपास दहा हजारांवर विद्यार्थिनींना प्रशिक्षण देण्यात येत आहे. जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांच्या संकल्पनेतून आयोजित या प्रशिक्षण वर्गास मुख्य प्रशिक्षक शिफूजी शौर्य भारद्वाज, महानगरपालिका आयुक्त नितीन कापडणीस, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आदी उपस्थित होते.